आत्तापर्यंत सर्वसामान्य लोकांसारखं प्रणीलाचं जीवन सुरू होतं. तिचं 10 ते 6 वाली ग्राम पंचायतीतली नोकरी. घरी आलं की स्वयंपाक, घरातली कामं आणि मिळाला वेळ तर थोडाफार अभ्यास स्पर्धा परीक्षेसाठी. पण मागच्या काही दिवसांत अशा काही घटना घडल्या की प्रणीलाचं संपूर्ण जीवन बदलून गेलं. गडचिरोली जिल्ह्यातली ही गोष्ट. अतिशय दुर्गम आणि मागासलेलं 1000-1200 लोकवस्तीचं गाव. सर्वत्र जंगलांनी वेढलेलं. नक्षलवाद्यांचा प्रभाव. गावातील लोकांचा मुख्य व्यवसाय तेंदूपत्ता गोळा करणं, बांबू कटाई करणं इत्यादी. गावात ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीला प्रणीला डेटा एंट्री ऑपरेटरची नोकरी करण्यासाठी कंत्राटी तत्त्वावर. तिचं एम. ए. झालं होतं आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करून तलाठी बनणं हे प्रणीलाचं स्वप्न. तिचे मायबाप दोघेही बांबू कटाईसाठी मजूर म्हणून जात. पण बापाचं पिणं वाढल्यामुळे आता बाप घरीच असायचा. दिवसरात्र दारू ढोसायचा. दारूसाठी प्रणालीच्या आईकडे म्हणजेच मंदाबाईकडे पैसे मागायचा. जिल्ह्यात दारूबंदी असूनही जास्त पैसे मोजून दारू प्यायचा. मंदाबाईने कधी पैसे नाही दिले तर तिला मारहाण करायचा. प्रणाली मध्ये पडायची पण तिलाही कधी कधी मार खावा लागायचा. मंदाबाई मात्र अजूनही बांबू कटाईसाठी पाटलाकडे जात. बांबू कटाई, तेंदूपत्ता गोळा करून जी काही थोडीफार मिळकत यायची त्यात ती आपल्या मोडलेल्या संसाराचा गाडा ओढायची. प्रणीलापण थोडाफार हातभार लावायची. प्रणीलाचा लहान भाऊ प्रशांत. तो नुसता पानठेल्यावर खर्रा आणि जुगारात व्यस्त. पाटील गावचा मोठा बांबू व्यापारी. सरपंचाचा जावई. गावातील बरेचसे कुटुंब पाटलाच्या कृपेने चालत. पाटील मोठा रंगेल माणूस. बाई आणि बाटली दोन्ही त्याला रोज लागायच्या. एक नशा दिवसभर तर दुसरी नशा रात्रभर चालायची. पाटलाचं नेहमी ग्रामपंचायतीत जाणं-येणं असायचं. पाटलांची नजर आता प्रणालीवर होती. प्रणाली सावळ्या रंगाची पण आकर्षक तरतरीत तरुणी होती. तिचे कमरेएवढे लांब केस आणि ती डौलदार कंबर कुणालापण तिच्याकडे आकर्षित करायला पुरेशी होती. पाटलाच्या नजरेतली हवस तिने ओळखली होती पण ती त्याला जरापण घास टाकत नसे. पाटील गोरा, उंच, धिप्पाड छातीचा, पिळदार मिशा असलेला. चाळिशीतील देखणा मर्द होता. त्यातच त्याचा असलेला तोरा, रुबाब आणि पैसा ह्या सगळ्यांपुढे त्याचा गावात एक दरारा होता. गावातील लोक त्याला मान देत. ह्याचाच फायदा पाटील आपल्या इच्छापूर्तीसाठी करत. प्रणालीच्या बापाचं दारू पिणं वाढल्याने पाटलाने त्याला कामावरून काढून टाकलं होतं. मंदाबाईला मिळणाऱ्या मजुरीत घर चालविणं मुश्किल झालं होतं. त्यातच प्रणालीचा बाप दारूसाठी पैसे मागायचा. घरी असणाऱ्या एक दीड एकर जमिनीवर उत्पन्न घ्यायसाठी कर्ज घेतलं होतं पाटलाकडून. पण अतिपावसाने सारी फसल नष्ट झाली. त्यामुळे कर्ज फेडणं देखील मुश्किल झालं होतं. दिवसेंदिवस व्याजाचा डोंगर वाढतच चालला होता आणि कर्ज फेडणं मुश्किल होत होतं. अशातच पाटील कर्ज फेडण्यासाठी तगादा लावायचा. पाटलाने आता मंदाबाईंची चांगलीच गोची केली. शरीरसुखाच्या बदल्यात कर्ज माफ करण्याची ऑफर त्याने मंदाबाईला दिली. मंदाबाईने ती झिडकारली. कामावर जाणं बंद केलं. आता होती नव्हती ती मजुरी पण येणं बंद झालं होतं. मंदाबाईंकडे काहीच पर्याय नव्हता. पाटील कर्जवसुलीसाठी घरी आला. बाप बाहेर कुठेतरी, प्रशांत पानठेल्यावर आणि प्रणीला ग्रामपंचायतीला. मंदाबाईने हीच संधी साधली. पाटलासमोर आपला पदर खाली पाडला. तिची चंद्रकोर बघून पाटील उत्तेजित झाला. त्याने इशारा समजला. आता दोघेही रासलीलेत गुंतले. खरंतर आपले शरीर पाटलाला सोपवणं ही मंदाबाईची फक्त मजबुरी नव्हती तर गरज पण होती. गेली कित्येक वर्षं प्रणीलाच्या बापाने मंदाबाईला हात पण लावला नव्हता. तो दारू पिऊन आपली गरज तर भागवत होता पण मंदाबाईंची पण काही गरज असेल हे त्याला ठाऊकच कुठे होतं. पाटील ह्या गोष्टीत माहीर होता. आनंदाचे सर्वोच्च शिखर मंदाबाईने गाठले होते. अशातच काही कामानिमित्त प्रणीला घरी आली. दार आतून बंद आणि बाहेर पाटलाची गाडी. म्हणून तिला संशय आला. तिने लावलेल्या खिडकीचा एक पल्ला बाजूला करून फटीतून पाहिलं. आपल्या आईला पाटलासोबत बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. पण ह्या गोष्टीला सामोरे जाण्याची तिची हिंमत झाली नाही. ती तशीच विचाराचं वादळ घेऊन परत कचेरीत गेली. ह्या गोष्टीचा तिला धक्का नव्हता बसला पण राग मात्र जरूर आला होता. ज्या व्यक्तीबद्दल तिच्या मनात राग होता त्याच व्यक्तीबरोबर आपल्या आईला बघून ती स्तब्ध झाली होती. त्याचा राग करण्याचे आता तिच्याकडे काहीच कारण नव्हतं. का कुणास ठाऊक पण एक खराब अय्याश पुरुष अशी पाटलाची असलेली प्रतिमा आता तिच्या मनातून पुसली गेली होती. त्याच्या जाळ्यात न अडकता त्याच्यापासून स्वतःला दूर ठेवू पाहणारी प्रणीला आता मात्र त्याला जास्त काळ रोखू शकत नव्हती. पाटलाचा तो रुबाब, ते व्यक्तिमत्व, ते मदतीला धावून जाणे आता प्रणीलाला त्याच्याकडे आकर्षित करू लागलं होतं. आईने पाटलासोबत घेतलेला तो आनंद आता तिला घ्यावासा वाटत होता. त्याच्यासोबत त्या क्षणाचे चित्रही ती रंगवू लागली होती. आणि तो दिवस उजाडला. त्याच खोलीत, त्याच खाटेवर, त्याच पुरुषासोबत प्रणीला मंत्रमुग्ध होत होती. जणू तिची ही फँटसी होती. पण प्रणीलाचे दुर्दैव म्हणा, तिचा दारुडा बाप अचानक घरी टपकला. नशेत असल्याने त्याने दार न वाजवताच जोरात दाराला धक्का दिला. दाराची कुंडी नाजूक असल्याने ती तुटली आणि दार उघडलं गेलं. समोरचं दृश्य पाहून बाप हादरला आणि बापाला पाहून ते दोघेही सावरासावर करू लागले. अंग झाकू लागले. बापाला पाटलाचा राग होताच त्याने कामावरून काढून टाकलं होतं म्हणून. आणि आता त्याला आपल्या पोरीसोबत अशा अवस्थेत बघून त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने कोपऱ्यातली कुऱ्हाड घेतली आणि काही काळाच्या आतच सरळ पाटलाच्या डोक्यात हाणली. एक घाव आणि पाटील खल्लास. पाटील तसाच रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला.
बाप जेलमध्ये गेला. प्रणीला साऱ्या गावात बदनाम झाली आणि पाटलाचा सासरा असलेल्या सरपंचाशी दुश्मनी झाली. सरपंच केव्हा बदला घेईल आणि आपल्या बापाला आणि कुटुंबाला संपवेल याची टांगती तलवार तिच्या मानगुटीवर टांगल्या गेली ती कायमची.